नमस्कार, तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण हरभऱ्याची सुकी भाजी कशी बनवायची हे बघितलं होतं. तर या व्हिडिओमध्ये आपण हरभऱ्याची पातळ भाजी म्हणजे गरगटी भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर मी इथे हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे, कोवळी पानं स्वच्छ निवडून घेतलेली आहे. तर ही मी आता मोजून घेते, मी पूर्ण करणार सगळी करणार नाही आहे. तर याच्यातल्या दोन वाट्या मी भाजी बनवणार आहे. तर या वाटीच्या मापाने मी दोन वाट्या मोजून घेतलेल्या आहे हरभऱ्याची भाजी. तरी आपल्याला चिरून घ्यायची नाही, अशीच स्वच्छ निवडून घ्यायची आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर मी दोन वाट्या भाजी स्वच्छ निवडून धुवून घेणार आहे. तर दोन वाट्या आपण भाजी घेतलेली आहे, त्यासाठी मी त्याच वाटीने अर्धी वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे आणि त्याच वाटीने पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर ही प्रोसेस तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता. तर कढईमध्ये मी हे सगळं घेतलेलं आहे, भाजी पण घातलेली आहे त्याच्यामध्ये. तर भाजी पुढील इतपत पाणी घातलेलं आहे आणि हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर पटकन होण्यासाठी ही प्रोसेस जर कुकरमध्ये केली तर अगदी झटपट तयार होते. तर मी इथे कढईमध्ये बनवत आहे. भाजी शिजेपर्यंत आपण एक छोटंसं वाटण बनवणार आहोत. त्यासाठी मी दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत सोलून आणि एक दोन तीन मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट बनवू शकता. आणि एक अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि या थोडंसं वाटणामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर. तर हे वाटण आपल्याला मोठं मोठं असं बारीक करून घ्यायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही, थोडं मोठंच ठेवायचं आहे. ही प्रोसेस तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बा करू शकता. मिक्सरमध्ये असं मोठं फिरवून घ्यायचं, बघू शकता असं मोठं मोठंच ठेवलेलं आहे. तर आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर इथे आपली भाजी पण शिजलेली आहे. एक पंधरा ते वीस मिनटं लागलेली आहेत मला भाजी शिजण्यासाठी. कुकरमध्ये जर एक चार ते पाच शिट्ट्यांमध्ये अगदी सहज शिजून जाते, अगदी पटकन होते. तर अशी थोडी मॅश करून घ्यायची भाजी, मस्त शिजलेली आहे. तर थोडीशी आपण पळीने मॅश करून घेणार आहोत. तुम्ही रवीने सुद्धा इथे मॅश करू शकता. तरी मी इथे ही भाजी एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि त्याच कढईमध्ये आपण भाजीला फोडणी देणार आहोत. तर कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. आता जे आपण मगाशी वाटण बनवलं होतं ते या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, चांगलं मस्तपैकी परतून घ्यायचं आहे.
खूप छान होते ही भाजी, नक्की ट्राय करा. त्याचबरोबर एक चिमूटभर हिंग घालायचं आहे याच्यामध्येच. हिंगामुळे मस्त अशी चव येते आणि भाजी पचण्यासाठी सुद्धा मदत होते. मी इथे हरभरा डाळ वापरली आहे, तुम्ही हरभरा डाळऐवजी तुरीची डाळसुद्धा वापरू शकता. त्यानंतर एक चमचा हळद घालायची आहे. हळदीमुळे एक चांगली टेस्ट पण येते आणि कलर पण छान येतो भाजीला. तर आपण शिजवून घेतलेली भाजी याच्यामध्ये टाकायची आहे. मस्त तयार होते ही भाजी. तुम्ही भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता, चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. तर मी पाणी टाकत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घट्ट पातळ कसंही करू शकता. आता ही याला उकळी काढून घ्यायची आहे, मस्तपैकी थोडी शिजवून घ्यायची आहे. तर भाजी चांगली मिळून येण्यासाठी मी एक चमचा बेसन टाकलेला आहे. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. बेसन टाकल्यामुळे मस्त अशी भाजी एक छान असं टेक्स्चर येतं भाजीला. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ही चांगली जरा शिजू द्यायची आहे. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर अशी दणकून उकळी काढायची आहे, थोडं एक दोन तीन मिनटं शिजू द्यायचं आहे. बघू शकता मस्त अशी तयार झालेली आहे भाजी, खूप अप्रतिम लागते. तर आपली तयार झालेली आहे हरभऱ्याची गरगटी भाजी, भाकरीसोबत अप्रतिम लागते. नक्की ट्राय करा. तुम्हाला जर शेंगदाणे आवडत नसतील, नाही टाकले तरीही चालतील. तुम्ही बघू शकता मस्त अशी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.